नमस्कार मित्रांनो, Marathi Mulga Nitin या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि मित्रांनो, जसं की तुम्ही कालचा ब्लॉग बघितला, आपण मुंबई ते rajapurचा प्रवास केला आणि नसेल बघितला तर मी इथे लिंक देतो, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही बघू शकता आपण मुंबई ते rajapurचा प्रवास केलेला आहे, तो कशा प्रकारे केला आहे तो तुम्ही बघू शकता. तर आज आहे आपला कोकणातला दिवस दुसरा आणि आता सर्वात अगोदर आपल्याला करायचं आहे गणपती बाप्पाची पूजा, कारण की आलो काल आणि भरपूर थकलो होतो, डायरेक्ट झोपून गेलो मी आंघोळ वगैरे करून. तर आज आपल्याला गणपती बाप्पाची पूजा वगैरे करायची आणि त्यानंतर पुढचा आपण विषय करूया.
वाकडं झालं.
तर या इकडे बघू शकतात आमची वहिनी रांगोळी काढते तुळशीला. अगोदर आपण आता गणपती बाप्पाची पूजा करून घेऊया, अगरबत्ती वगैरे करू लावूया आपण. तर मित्रांनो, आता देवपूजा वगैरे झाली आपली, आता जाऊया जरा दुकानामध्ये, नारळ वगैरे आणायचे होते. तर चाललो आहे मी आणि तुषार. हा बघू शकता तुषार आपला, आणि बाईकने जाऊया आपण. बाईक बघा मी इथं पार्क केली होती, मला दाखवतो प्रॉपरली. हे बघा, अशा ठिकाणी बाईक पार्क केली होती मी. इथे शेड पण आहे, पाऊस वगैरे लागणार नाही, कारण गावाला पाऊस भरपूर आहे. आता एवढं ऊन आहे ना, अचानक कधी पाऊस येईल सांगता येणार नाही. तर मित्रांनो, आता चाललो आहोत आम्ही दुकानात. चिखल भरपूर आहे, तर गाडी वगैरे पडण्याचे चान्सेस जास्त आहे. मित्रांनो, या इकडे बघू शकता आपलं मंदिर जबरदस्त असं दुकानात. तर मित्रांनो, या इकडे आता पोहोचलेलो आहोत आपण दुकानामध्ये, जाऊया आतमध्ये. तर मित्रांनो, नारळ घ्यायला आलो तर नारळ तर नाही भेटला, पण पाऊस जबरदस्त आला. आपल्याला जायचं आहे दुसऱ्या दुकानामध्ये, तिथे पुढे तिथे त्या साईडला एक दुकान आहे, तिथे जायचं आपल्याला. पण पाऊस जबरदस्त आला, बघू शकता.
तर या इकडे बघू शकतो तुषार जाऊन नारळ घेऊन आलाय. पावसामध्ये गेला तो तिकडे. भिजलास तू? भिजला नाहीये. बघू शकतो गाडी अख्खी भिजली आहे पूर्ण. आता नशीब माझं आहे की मी कपडा ठेवला होता गाडीमध्ये, सकाळपासून कपडा नव्हता, आताच ठेवला होता.
A few moments later.
तर मित्रांनो दुकानातनं आता जस्ट घरी आलो आहे. आता थोडा नाश्ता वगैरे करूया आपण. तर मित्रांनो आता नाश्ता करतोय दुकानात आल्यानंतर. फोडणीचा भात आहे, मस्त टेस्टी आहे. मुंबईमध्ये तर नाही भेटत मला.
Much, much, much later.
तुम्हा सर्वांना शुभ संध्याकाळ. ॲक्च्युली मी सकाळी नाश्त्याचा व्हिडिओ बनवला, त्यानंतर व्हिडिओच नाही बनवला, गेलो होतो जरा बाहेर. तर आता आलो आणि बोललो की चला ब्लॉगिंग स्टार्ट करूया आपली. तर आता चाललो आहे मी गणपती बाप्पांच्या दर्शनाला वाडीमध्ये सर्वांच्या घरी, आणि गौरीसुद्धा आले, तर पाय वगैरे पडूया. इथे मोठ्या घरामध्ये आता आपण पाय पडला गणपती बाप्पाच्या, आणि आता आपण पुढे जाऊया. सगळ्यात अगोदर काकाच्या घरी. मित्रांनो मंदिर बघू शकता संध्याकाळच्या वेळेस, बघू शकता जबरदस्त लुक येतो यार मंदिराचा, किती मस्त दृश्य दिसतंय. थोडंसं झूमिंगमध्ये दाखवतो. तर मित्रांनो या इकडे आपण आता पोचलेलो आहेत स्वयंच्या घरी, काकांकडे म्हणजे. तर या इकडे बघू शकता फुगड्या चालू आहेत. तर हा गणपती बाप्पा आहे ना स्वयंचा घरचा आहे. हा बघा, हा स्वयं आहे, ही स्वयंची मम्मी, ही स्वयंची आजी आहे, आणि आपण स्वयंच्या घरी आलो होतो. या इकडे अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे.
Meanwhile.
तर मित्रांनो आता आपण स्वयंच्या घरातनं निघालेलो आहोत जाण्यासाठी. हे बघा हा आहे स्वयंचं घर, पण दिसणार नाही, काळोख झाला आता सध्या तरी. आता आपल्याला लोकांच्या घर वगैरे जाऊन थोडा पाय वगैरे पडू गणपती बाप्पांच्या सर्वांच्या. तर आता मित्रांनो दादाच्या घरी आलो आहे इथे, बघू शकता.
एक्सरसाइज करून घेतात बघा ना, म्हणजे.
तर बघू शकता दादाच्या घरात काही अशा प्रकारचं डेकोरेशन केलेलं आहे दादाने. तर आता मित्रांनो आपण सुनील दादाच्या घरी जाणार आहोत.
तर बघू शकता सुनील दादाच्या घरी काही अशा प्रकारे गणपती बाप्पाचं डेकोरेशन केलेलं आहे. ही मूर्ती आहे आणि अशा प्रकारे डेकोरेशन आहे. तर मित्रांनो आता या इकडे गणपती बाप्पाची आपली आरती आहे.
A few moments later.
तर मित्रांनो मी आणि तुषार आत्ता आलेलो आहोत आम्ही वैभव जोशी याच्या घरी गणपती बाप्पाच्या आपल्या आरतीसाठी. आरती ओ वाळू भावती ओ वाळू गौरा जय देव जय देव. प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओ वाळू त्वमेव त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव सर्व त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्व. तर मित्रांनो या इकडे आता वैभवच्या घरी आरती झालेली आहे आणि काकडी होती तिकडे आज. आता आपण पुढच्या घरी जाऊया. आणि मित्रांनो या इकडे आता आपण प्रथमेशच्या घरी आलेलो आहोत.
Ganpati Bappa Morya. सुख करता दुःख हरता वरता विघ्नाची मुरली मुरली
जय देव जय देव परिवार वंदना सहस्र त्रिनयना.
गजानन सिंहासनी बसला, नमतो गणपतीला गजानन सिंहासनी बसला.
धूप कापूर अगरबत्ती धूप कापूर अगरबत्ती तुझ्या सुवासाला गजानन तुझ्या सुवासाला दुर्वा आणि कमाळा कर्पूर दुर्वा आणि कमाळा कर्पूर दुर्वा आणि कमाळा तुझ्या सुवासाला गजानन तुझ्या सुवासाला गणपतीला गजानन सुवासनी सदा.
त्वमेव माता.
पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या सर्वा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. ganpati bappa morya. सदा सर्वदा योग तुझा.